नमस्कार मैत्रिणींनो, Sadhimansa ह्या मालिकेत आता सत्या मीराचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सायकलची ते राईट मारत असतो. तर त्यावेळेस आता शेवटचे फक्त दोन मिनटं उरलेली असतात, पण आता इथं सत्याला खूप त्रास होत असतो. तर मीरा त्याला म्हणत अस म्हणत असते की तुम्ही एवढा त्रास करून घेऊ नका, बस झाला आता. तर सत्या म्हणतो नाही, तू जे स्वप्न बघितले आहे ते पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे आणि मी ते पूर्ण करणारच. पण इकडे सत्याच्या भावाला आणि आईला मात्र खूप त्रास होत होत सत्याचा त्रास बघून खूप आनंद होत असतो. मीरा बिचारी खूप कासावीस झालेली असते आणि ते सत्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण सत्या काही तिचं ऐकायला तयार नसतो. तर अखेर सत्या मीराला मोठ्याने आवाज देतो, मीरा. तर मीरा पाठीमागे वळून बघते. तर आता नेमकं सत्या सायकलवरून खाली पडलाय की सत्याने सायकल थांबवली हे बघण्यासाठी तुम्हाला पुढील एपिसोड बघावं लागेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.